Badnera येथून धनज बुद्रुक मध्ये सुगंधित गुटखा, युवक करतो मोटरसायकलने गुटख्याची विक्री. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील पोलीस स्टेशन धनज बुद्रुक अंतर्गत येत असलेल्या चाळीस गावामध्ये एक युवक आपल्या मोटरसायकलने सुगंधित गुटखा विक्री करीत असल्याचा धक्कादायक प्रकार घडत आहे. बडनेरा येथून सुगंधित गुटख्याचा माल धनज बुद्रुक येथे पोहोचवण्यात येतो. धनज बुद्रुक येथील एक युवक आपल्या मोटरसायकलने धनज बुद्रुक बस स्टॉप येथून गुटख्याची विक्री करत धनज बुद्रुक पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या हिंगणवाडी, रहाटी, धनज खुर्द, माळेगाव, धुत्रा जहागीर, मसला टाकळी, डोंगरगाव, बेलखेड कामठा, कामरगाव, बेंबळा, औरंगपूर, ब्राह्मणवाडा मुंडे अशा गावांमधील किराणा दुकान, पान सेंटर, चहा कॅन्टीन अशा व्यवसाय करणाऱ्यांना सुगंधित गुटखा आपल्या मोटरसायकलने विक्री करतो. हा सर्व गंभीर प्रकार दिवसा ढवळ्या होत असून धनज बुद्रुक पोलीस या गंभीर प्रकारावर का दुर्लक्ष करीत आहे? नेमका या गुटखा विक्री करणाऱ्या युवकावर कुणाचा आशीर्वाद असावा, असाही प्रश्न आता ग्रामस्थांमध्ये उपस्थित झाला आहे. गुटखा विक्री करणारा युवक हा दिवसा ढवळ्या आपल्या मोटरसायकलने पोलीस स्टेशन धनज बुद्रुक परिसरामध्ये सुगंधित गुटखा विक्री करतो ही माहिती काही मेहरबान संबंधित कर्मचाऱ्यांना माहिती असताना सुद्धा आंधळेपणा असल्याचे नाट्य रचविल्या जात आहे. एकीकडे प्रशासनाने तंबाखू जन्य पदार्थावर आळा घातला असून कठोर कारवाईचे सुद्धा आदेश दिले आहे. मात्र काही महबूब पोलीस कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने सुगंधित गुटखा विक्रीचा व्यवसाय सुरू असावा. शासनाने दिलेल्या आदेशाची पायमल्ली करून सुगंधित गुटखा विक्री करणाऱ्या युवकाला धनज बुद्रुक पोलीस अभय देत आहे. होत असलेल्या प्रकारावर धनज बुद्रुक पोलीस कडक कारवाई का करत नाही, असा प्रश्न जनसामान्य माणसांमध्ये होत असून चर्चेला उधाण आले आहे. महाराष्ट्र.